आता एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे? बंटी जहागीरदारच्या हत्येची सुपारी देणारे आरोपी म्हणजेच बेग बंधू नेमके कोण आहेत आणि त्यांच्यातला वाद नेमका काय आहे? बंटी जहागीरदार हा गेल्या 2 दशकांपासून राजकारणामध्ये सक्रिय होता. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यानं आमदार हेमंत ओगले आणि नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष करण ससाने यांच्या विजयासाठी त्यानं महत्त्वाची भूमिका बजावली होती. याच राजकीय वर्चस्वाचा राग मनात धरून त्यानं हल्ला केला, त्याच्यावरती हल्ला केल्याचा संशय फिर्यादीमध्ये व्यक्त करण्यात आला. आता बेग भावंडांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. सध्या ते राजकारणामध्ये सक्रिय आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार हेमंत ओगलेंच्या विरोधामध्ये Sagar beg यानं अपक्ष निवडणूक लढवली होती. Sagar beg म्हणजेच Chinya beg. तेव्हा जवळपास 20,000 मतांनी या Sagar बेगचा पराभव झाला होता आणि आमदार हेमंत ओगलेंसाठी बंटी जहागीरनं त्याच्या भागातून मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य देऊन त्याला विजयी केलं होतं. सोबतच सागर बेगचा भाऊ Akash बेगनं नुकताच शिवसेना शिंदे गटाकडून नगर परिषदेची निवडणूक लढवली होती आणि तो नगरसेवक म्हणून निवडूनही आलाय. तर या नगर परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा बंटी जहागीरनं करण ससानेचं काम केलं होतं, जे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. तर बंटी जहागीरदारचा भाऊ देखील नगरसेवक म्हणून निवडून आला होता. बंटी जहागीरदारनं काँग्रेस नेत्यांच्या विजयासाठी प्रयत्न केले होते, तर बेग बंधू हे शिवसेना शिंदे गटातून काम करत होते. याचाच राग बेग बंधूंच्या डोक्यात असल्याचा आरोप फिर्यादीमध्ये करण्यात आला. चन्या म्हणजेच Sagar beg यानं जाहीर सभेच्या भाषणामध्ये जहागीरदारला चिथावणीखोर धमक्या दिल्याचाही उल्लेख फिर्यादीमध्ये करण्यात आलाय. दरम्यान Sagar beg श्रीराम सेवा संघाचा अध्यक्ष आहे. बेग बंधू आक्रमक हिंदुत्वासाठी भूमिका घेणारे आहेत. Sagar beg जेव्हा विधानसभेला अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होता तेव्हा त्यांना निवडणूक रॅलीमध्ये मला मुस्लिम मतांची गरज नाही, फक्त हिंदू मतं हवीत अशी वादग्रस्त विधानं देखील केली होती. महत्त्वाचं म्हणजे बेग बंधू हे राजकारणात सक्रिय तर आहेतच, पण त्यांचा क्रिमिनल रेकॉर्डही आहे. बेग टोळी 2019 पासून उदयाला आली होती. बेग बंधू गुन्हेगारी टोळी चालवतात. बेग भावंडांवरती हत्या, हत्येचा प्रयत्न, बंदुकीचा धाक दाखवत धमकावणं, दहशत पसरवणं, दरोडा अशी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. फिर्यादीनुसार त्यांच्यावरती 10 ते 15 वर्षामध्ये संघटित गुन्हेगारी म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. 2009 ते 2015 पर्यंत या टोळीविरुद्ध नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला अपहरण, खून, खुनाचा प्रयत्न, बलात्कार असे 26 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यातील 13 गुन्हे हे Shrirampur शहर पोलीस स्टेशनला दाखल आहेत. शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांनाही ही टोळी लुटत होती असंही बोललं जातं. या टोळीविरुद्ध अनेकदा मोका अंतर्गत प्रस्ताव तयार करण्यात आला होता, परंतु काही त्रुटींमुळे तो वासनात गुंडाळला गेला. स्थानिक पोलिसांशी असलेले लागेबंदे हेच याचं प्रमुख कारण सांगितलं जातं. पोलिसांमध्ये या टोळीची दहशत असल्याची ही चर्चा Shrirampur आत होती, पण 2015 मध्ये त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात